की राधा बनी श्याम की, शक्ति शिव की महारानी हो गई, मैं कृष्णा जी की दीवानी हो गई.
इकडे बाय.
व्हिडिओ काढला होता नाही सगळे काढून.
घे. तुझ्याचपासून सुरुवात केली. आता बाय तोंड म्हणजे असा व्हिडिओ असा पकडला की तोंडावरचे एक्सप्रेशन चेंज.
हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रश्मीज कॅफे या यूट्यूब चॅनलवरती. तर हा आहे महालक्ष्मींचा व्हिडिओ आणि आम्ही आता तयारी करत आहे पाराची. तर देवीच्या ताटासाठी आमच्याकडे असे पार केले जातात, ज्यामध्ये 16 16 2 महालक्ष्मीसाठी आणि 11 गणेशासाठी अशा प्रमाणामध्ये नैवेद्य, फळं, त्याचसोबत पुरणाच्या पोळ्या, साधे नैवेद्य, अळूवडी आणि बरेचसे पदार्थ बनवले जातात. मिक्स भाजी असते त्यामध्ये. तर तेच आमचं बनवणं आणि वाफवणं सुरू होतं. तर इथे आमच्या श्रद्धाताई ते सगळं वाफवत होते, आम्ही बनवत होतो. सगळे मिळून आमचं ते बनवण्याचं काम चालू होतं आणि खूप मस्त मज्जा करत करत आम्ही हे सगळं काम पूर्ण केलं. तर आता मी तुम्हाला दाखवते आमच्या घरच्या गौराई कशा प्रकारे मांडणी केली. ॲक्च्युली मी let आले होते आणि पहिल्याच दिवशी त्यांचं आगमन झालं होतं. तर आमच्या गौराईंचं अशी स्थापना झालेली आहे आणि आज होता जेवणाचा दिवस, नैवेद्याचा दिवस. तर अशा प्रकारे संपूर्ण डेकोरेशन आणि गौराई झालेल्या आहेत तयार आणि आता आज त्यांचं जेवण होईल, त्यानंतर दुसऱ्या दिवशी विसर्जन, असा 2.5 दिवसाचा त्यांचा माहेराचा निवास असतो आणि त्यानिमित्त आमचं सर्व कुटुंब एकत्र येतं. तुम्हाला गौराईच्या खालीसुद्धा मुखवटे दिसतील. तर ज्यांचे ज्यांच्या काही नवस असतात किंवा काही इच्छा असतात त्या पूर्ण झाल्यानंतर ते तिथे वाहतात. तर हा आहे पहा संध्याकाळचा कार्यक्रम. तर इथे आमचा सगळं स्वयंपाक झाला आणि त्यानंतर संध्याकाळी आरतीच्या वेळी अशा प्रकारे पावलं काढले जातात. घरातली जी काही सून आहे तर तिच्या हाताने असे पावलं लक्ष्मीची काढले जातात. तर यावर्षी आमच्या घरात नवीन लक्ष्मी आलेली आहे, ती म्हणजे सुजाता. सो यावर्षी तिच्या हाताने हे पावलं काढत आहेत. हे असे पावलं काढून त्याच्यावरती 5 बोटं उमटवून देवीच्या जिथं आपण मांडणी करतो आरास तिथेपर्यंत ते पावलं काढले जातात. त्यानंतर सगळे मिळून आरती केली जाते. त्यानंतर देवीला नैवेद्य दिला जातो आणि मग ते 5-10 मिनिटासाठी दार बंद केलं जातं. देवीचं जेवण होईपर्यंत सगळेजण बाहेर थांबतात आणि मग त्यानंतर घरातल्या ज्या काही आपल्या सुवासिनी आहेत, एक कन्या आणि एक सून, अशा दोघींना जेवण दिलं जातं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मग बाकीच्या लोकांच्या पंक्ती सुरू होतात, मग त्यांना जेवण दिलं जातं. सो अशा प्रकारे हा पूर्ण गौराईचा जो काही जेवणाच्या दिवशीचा कार्यक्रम आहे तो होत असतो. तर यामध्ये आंबील आणि कतली असे 2 पदार्थ आमच्याकडे स्पेशल असतात, जे पदार्थ प्रत्येक घरी जिकडे महालक्ष्मी आहेत तिकडे बनवलेच जातात. हरतालिका, गणपती, त्यानंतर गौराई हे असे सगळे एकामागोमाग एक असे कार्यक्रम सुरूच असतात. आणि त्यानंतर नवरात्रसुद्धा आता येणार आहे. सो आपले हिंदूंचे सण जे आहेत ते कंटिन्युअसली चालू आहेत. सो अशा प्रकारे हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो आता पार पडत आहे. सुजाताच्या हाताने काढल्या जात आहेत पावलं आणि त्यांच्या दोघांच्याच हाताने आज आरतीसुद्धा होणार आहे. सो ते सुद्धा तुम्हाला समोर पाहायला मिळेल.
आणि इथे आता मखराजवळ अशा प्रकारे दोन पावलं एके ठिकाणी काढले जातात. तुम्हाला समोर पत्रावळ्या दिसत असतील, तर जे आम्ही सकाळी बनवलं होतं तर तेच इथं देवीच्या नैवेद्यामध्ये वाढलं जातं. आणि मग ज्या पंक्ती होतात त्या सगळ्यांना त्यामधला थोडा थोडा प्रसाद म्हणून दिला जातो.
मीलू आली. नाही वात्या. मीलू आली, मीलू नाही येत.
तर ही आहे माझी भाची मीराया आणि डॉलीताईंची मुलगी. डॉलीताईला तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल, आताही तुम्हाला पाहायला मिळेल. सो सगळेजण आता रेडी झाले होते आरतीसाठी. आता आरती होईल, त्यानंतर मग सगळ्यांना जेवणासाठी पंक्ती वाढल्या जातील. आणि ह्या आहेत आमच्या आत्या. आत्या यावेळेस बिमार आहेत, नाही तर सर्वात मेन कार्यकर्ता आमच्या आत्याच असतात. त्यांना टायफॉईड झाला आहे, त्यामुळे सलाईन सुरू होते आणि तरी पण त्यांनी बरेचसे मदत केली. अळूवड्या त्यांनीच बनवल्या. तर अशा प्रकारे आता आरतीची सगळी तयारी झालेली आहे. पारसुद्धा भरून झालेला आहे. आम्ही सगळेसुद्धा रेडी झालेलो आहोत.
इकडे बघ, इकडे बघ मीरू.
आता मी तयार होणार आहे.
आमचे फौजी भाऊ.
नमस्कार. इकडे बघा, काही बोलायचं असलं सांगतो.
इकडे बघा या काकाच्या ह्याच्यात.
तर आरतीसाठी आपल्या आजूबाजूचे जे आपण जेवणासाठी बोलावतो ते सगळे आलेले होते आणि त्याचसोबत घरातले सुद्धा सगळे आमचे मेंबर आहेत ते आले होते. आमच्या पिंकीताई आहेत, त्या मुंबईवरून आरतीमध्ये ऑनलाईन हजेरी त्यांनी लावलेली आहे. सो त्यासुद्धा आरतीसाठी आलेल्या होत्या आणि सगळेजण मिळून आता आरती करणार आहोत. आरती करायच्या आधी सर्व ज्या काही सुवासिनी आलेल्या असतात त्यांना हळद कुंकू लावलं जातं. सो ते काम माझ्याकडे होतं आणि सुजाता आणि वैभव या दोघांच्या हस्ते होणार होती आरती.
चला लवकर, आले का सगळे? तयार झाले का? हा, चला. नाही, नाही. चला, चला. समय इकडे, इकडे.
के मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुनझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दोन महालक्ष्मी आमच्या जेवत आहे आणि हे हे आमची गौराई वाढत आहे. <laughs> चांगल्या जेव्हा डबल भेटणार नाहीये. सकाळपासून एक कणही यांच्या पोटात नव्हतं, पाणी नाही पिलं, आता डायरेक्ट जेवायला बसले. हा, तर तो दिवस संपला आणि हा आहे त्या दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. तर मी उठले होते अभ्यास करायसाठी. तर हे आहे आमच्या काकूकडचे गणपती बाप्पा. तर सकाळी मी उठले, त्यानंतर 6पर्यंत अभ्यास केला आणि त्या दिवशी असतो गाठी पाडण्याचा कार्यक्रम. तर सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्यानंतर आत्यांनी सामान आणलं होतं गाठी पाडण्यासाठीचं. तर हे सगळे त्यासाठी फुलपत्ती लागते आणि 16, 9, 11, 7, 5 अशा प्रकारे गाठी पाडल्या जातात. त्यासाठी असे धागे बनवले जातात आणि मग त्यानंतर हे जे काही फुलपत्ती आणलेली आहे त्यामध्ये एक एक घेऊन त्या तशाच जेवढे धागे आहेत, ज्या जितके म्हणजे 16 धाग्यामध्ये 16 गाठी, अशा प्रकारे त्या गाठी पाडून त्या मग गौराईंच्या डोक्यावरती ठेवल्या जातात आणि मग विसर्जन होईपर्यंत ते तिथेच ठेवल्या जातात. सो अशा प्रकारे सगळ्या सुवासिनी येतात आणि मग त्या गाठी पाडल्यानंतर त्यांची ओटी भरली जाते आणि ओटी भरल्यानंतर त्यांच्याकडून उखाणे, म्हणजे त्या उखाणे म्हणतात. सो अशा प्रकारे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं महत्त्वसुद्धा सांगितलं होतं. तर यामध्ये काय काय तुम्हाला दिसत असेल पहा. फूल आहे, दुर्वा आहे, बेलपत्री आहे, केना आघाडा आहे, त्यानंतर कोवळ्याचं फूल त्यामध्ये असतं. सो हे बेलाचं पान असतं. हे सगळ्या जे एकत्र एक एक घेऊन त्याच्या अशा गाठी बांधल्या जातात आणि मग त्या 16 धाग्यांमध्ये 16, 11 धाग्यांमध्ये 11 अशा प्रकारे त्या गाठी बांधून देवीच्या डोक्यावरती ठेवल्या जातात. सो ह्या सुवासिनी सगळ्या मिळून आता इथे गाठी पाडण्याचं काम करत आहेत. त्यानंतर इथे आपल्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि त्यांचे छान छान उखाणेसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील. सो तो तुम्हाला पूर्ण पाहायला मिळेल.
आता इथे गाठी पाडून झालेल्या आहेत. आता सुजाताच्या हस्ते त्या ज्येष्ठा गौरी, कनिष्ठा गौरी आणि गणेशा यांच्या डोक्यावरती ठेवल्या जात आहेत. तर ह्या गाठी ठेवल्यानंतर आरती केली जाते. सगळेजण मिळून तिथे आरती होते आणि त्यानंतर मग सगळ्यांना तिथे जे आपण फळं देवीच्या समोर आराशीमध्ये ठेवतो तर ते फळं ओटीमध्ये दिले जातात. सो आम्ही ते कापतो आणि त्यानंतर ओटी भरली जाते आणि मग उखाणे घेतले जातात. सो आत्ता सुजाता जी ठेवते ती ज्येष्ठा गौरी आहे आणि तिच्या डोक्यावरती 16 आणि 11 अशा गाठी पडलेले धागे जे आहेत ते दोरे म्हणतात कोणत्या कोणत्या भागामध्ये त्याला, तर ते ठेवले जातात. आणि जी लहान गौराई आहे तिच्या डोक्यावरती 11 आणि 7 ते दोरे ठेवले जातात आणि जे गणेश आहे त्याच्या डोक्यावरती 5 जे काही गाठी आहेत त्या ठेवल्या जातात. सो आता सुजाता तेच करत आहे आणि त्यानंतर मग आरती आणि त्यानंतर मग गौराईची ओटी आधी भरायची, त्यानंतर सगळ्या आलेल्या सुवासिनींची ओटी भरायची. सो अशा प्रकारे आता गाठी पाडण्याचा कार्यक्रम इथे झालेला आहे. ते आमच्या सगळ्या घरच्याचं बसलो होतो आणि हा आहे आमचा अश्मित आणि हा माझ्या छोट्या नंदेचा मुलगा आहे, छकुलीताईंचा मुलगा. तो फक्त 2-2.5 महिन्याचाच आहे आणि तो खूप चिडचिड झाला होता, त्यामुळे तो थोडासा रडत होता.
पाय झोपला डबल.
त्यानंतर आम्ही आरती केली आणि आता सुजाता भरत आहे ओटी. सो देवींची अशा प्रकारे ओटी भरली जाते आणि त्यानंतर मग बाकीचा जो काही कार्यक्रम आहे ओटी भरण्याचा आणि उखाण्याचा वगैरे तर तो पार पाडला जातो. आणि हो, एक सांगायचं राहिलं, जेव्हा महालक्ष्मी जेवणाचा दिवस असतो ना त्या दिवशी आमच्या घरातल्या सगळ्या सासवा आमच्यासुद्धा पाया पडतात. म्हणजे घरातली सून लक्ष्मी आहे, घरातल्या मुलींच्यासुद्धा पाया पडतात, म्हणजे त्यासुद्धा आपल्या घरची लक्ष्मी आहेत आज तिथे ते मान्यता आहे, त्यामुळे तशा पाया पडतात.
घरी काय टेन्शन नाही, मम्मी जवळच असते ती.
घ्या नौका ना. हा मग घ्यायला म्हणजे हो सगळ्यांना ते सोडत नसते ना, हात पकड ठेवू.
मंगल देवी मंगल माते वंदन करते तुला, अरुणरावांचं आयुष्य वाढव हेच मागणे तुला.
सुजाता, या दोघींना नाही जायचं आहे म्हणते, मग आपल्या घरचं चालू.
पाया पड. सुजाता केळी घे ना, केळी.
तुम्हाला घ्या लागतं. सिया जैसे राम की राधा बनी श्याम की, सिया जैसे राम की राधा बनी श्याम की, शक्ति शिव की महारानी होगी, मैं कृष्णा जी की दीवानी होगी.
बापा रे, चांगलं छान चांगलं.
राम की राधा बनी श्याम की, शक्ति शिव की महारानी होगी, मैं कृष्णा जी की दीवानी होगी.
<laughs>
भुलली, एवढं पाठ करून भुलली.
पायातील
जोडवी.
सौभाग्याची खूण, वैभवरावांचं नाव घेते इंगळेंची सून.
शिकून राहिली का तिला? हा, केळी मागून पोचवणार आहे. नहीं, आपको भी लेना, पहले आपको लेना पड़ता. वो एक ही लेने वाली है अभी शाम तक.
ऐकू द्या, नाव ऐकू द्या.
नाव सांग बाई, तू सांग बरं हिला.
लावा.
ले रही हूँ मैं रामप्रसाद जी का नाम.
येते.
राम राम सगळ्यांना.
महालक्ष्मी मातेला वंदन करते वाकून, प्रमोदरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मी निघू राहिली.
नाव घ्यायची
घ्या उखाणा घ्या.
महालक्ष्मीच्या फोटोचा हार घालते बा.
ते वाकू नका.
संसार माती सारवला भीती आत्याबाईच्या पोटी जन्मले राम.
ओ काकू, थांबा ना.
काकाची न्हाणी, अत्तराचं पाणी, त्याच्यामध्ये आंघोळ करत होती खंडूजीची राणी.
बापरे, हॅलो, हसाले गुद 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 हे.
घे.
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त, महेशराव असता सोबती.
हा.
वा वा वा.
ते उखाणाच नाही घेत. आत्या, फोन नाही आहे का तुमच्याजवळ? अनुचा फोन आहे. मनोज काकाचं नाव घ्या. हे.
महालक्ष्मीच्या गाठीला भरला बायांचा मेळा आणि सिंधुवहिनीने दिला एवढा मोठा पेढा.
हाय का त्यात काही?
हो, मनीष आला.
तू घेतच नाही म्हणतो, मग काय सांगू तुला? नाही तर छान.
तातू.
नाव घेऊ का? सासूचं नाव हौशी, सुधीररावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या दिवशी.
घ्या. हा. थांबा ना. हं. आवाज आवाज, थांबा. हा. हा.
लालबागचा राजा आहे मुंबईची शान. लालबागचा राजा आहे मुंबईची शान. महेश रावांचे नाव घेताना मला फार वाटतं अभिमान.
अशी झाली का लंबी? टाळ्या वाजवा. थांबा आता, चला. ते मला काही सांगू नका, तुमचं पात बसा तुम्ही. हो पूजा काकू, हे पाय जोड देऊन डायरेक्ट मंगळसूत्रावर आली ते नकली.
चांगलं घे, चांगलं घे म्हटलं.
हा आली आली. ए पकड बरं हे. हे पकड.
महालक्ष्मीच्या फोटोला हार नाही, महालक्ष्मीच्या फोटोला नमस्कार करते वाकून, वैभवरावांचं नाव घेते, सगळ्यांचं नाव.
बाप्पा. काय फेल आहे तुमच्या पोरी.
काय गं, इच्छा इथं मला नाही ऐकू आलं.
पण महालक्ष्मीच्या फोटोला हार वाहते वाकून.
मी कशाला घेते का जुने नाव, नवीन माय मॉडर्न नाव घेते आणि पोरी अशा नाव घेते.
काय फेल आहे.
मग काय तर काय माझ्या नावाचा उपकार उद्धार होऊन राहिला ना.
महालक्ष्मीच्या आरतीला लागतात तेल तुपाच्या वाता. किती ग तू सागररावाची बहीण विसरते उखाणे सुजाता.
का पोरी कशा आहे? आम्ही जोडणारे आहोत इच्छा इथं जागेवर. हो, तिथं जोडलं ना आता. जोडलं का?
मी पप्पाची पोरगी आहे. पप्पाच जोडतोच ना.
हो, पप्पा पप्पा तर कविता जोडे.
हा, मला तसंच आहे बाबा.
आपल्या घरी सगळे जोडणारेच आहे. वैभव जोडते, गौरव, खंडोबा. खंडोबा तर लयच expert आहे. वेळेवर जिथं उभा आहे तिथंच जोडते खंडोबा.
गाणे वगैरे.
हो, मशानभूमीत कोप्या जायच्या वेळेस तिथंच जोडलं, तिथंच लिहिलं, तिथंच बोललं.
माणसांना पण देशील म्हणा प्रसाद तिकडे.
हो हो, सगळ्यांना.
नाव घ्यायला लागतं माणसांना.
उघडा इकडे पण महालक्ष्मी बसल्या ना.
माणसांना नाव घ्यायला लागते बरं.
ते आहे का?
आवाज
यावेळेस कोणाचे फोटोच नाही, राणी द्यायचंही नाही याला.
राणीचा फोटो आला?
आहे ना महालक्ष्मीचा?
मस्त महालक्ष्मी वाढल्या.
कोणाचे पाहिजेच नाही.
उंच आहे अशा.
तिथे येणार होतं.
ए बा, हिचा उखाणा आहे का? हिचा उखाणा आहे का?
थांबा, चकुलीचा उखाणा.
जोरात जोरात.
फोटो नाही काढत आहे का चकुलीच्या उखाण्याचा फोटो?
आहे, चालू आहे व्हिडिओ.
आता ड्युटी चालली का?
गोकुळात तर कृष्ण वाजवते बासुरी, रावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
नवऱ्याचं नाव
घेतला का नाही? मी ते जसं सांगितलं तसंच म्हटलं तिनं.
दुसरा घे, दुसरा घे.
बायांना हे नाव नाही पाहिजे, दुसरं पाहिजे तिला.
हा वहिनी तिकून घ्या.
गौराई येते महालक्ष्मीच्या सणाला, अभिराव येते मला 2-3 दिवसांनी घ्यायला.
अरे अरे, तू जाते का सासराला? जायचं आहे का?
बाहेर वरून चालली.
सुजाता प्रसाद मोठा.
घ्या, छान घ्या. नाही, असं कोणता उखाणा आहे मला येतच.
नमस्कार करते माझी बहीण. हो, नमस्कार.
काकू न बिना उखाण्याचा दोन वेळा प्रसाद घेतला. दोन बिन वेळा बिना उखाण्याचा. पटकन गेला ते पण.
हो हो.
घ्या घ्या, जे घेतलं ते, जे येते ते घ्या.
चांदीची परात फेकली दारात, संतोषरावांचं नाव घेतो तुमच्या घरात.
वा, एवढा तर मस्त घेत. उखाणा आठवण्याचे चॅलेंज. ते आवाजान ते लेकरू उठलं झोपेतून, डोळे लावलेलं.
आता मुंबईला आलं की येऊ का तुझ्या घरी?
हे नक्की कोणाला सांगते? हा.
हो ना, नाही, माझ्या बहिणीचं घर आहे ना वडाळ्याला.
यो. आता उचला, आता उचला.
कॉमेडी पाहिजे, कॉमेडी.
पोरगी बनवलं, शिंदेची पोरगी.
पटकन काढ, पटकन काढ रे पटकन.
काम करायला नाही लागावं म्हणून बसली आहे बाई इथं. जेवायला म्हणते आयतं आयतं. राहू दे, नंदा यासाठी लग्न करायला लागते. आधी नवरा येऊ दे, मग नंदा येईल. आम्ही केली एवढी मस्त मटकीची भाजी. मस्तच आहे बरं, दिसत नसेल. या बायांनी एवढ्या मोठ्या पोळ्या केल्या. हा, या बाईनं फक्त एवढी खिचडी लावली, ते शिजते का नाही काय माहित. भांडू नका. जा तू आरतीला, आलीस मी. आता चांगलं बरोबर आहे.
अशा प्रकारे हसत खेळत आनंदात आमच्या गौराईचा जो काही 2 दिवसाचा माहेराचा निवास आहे तो संपला. तिसऱ्या दिवशी जेव्हा राशीचा आपण करतो तेव्हा देवीच्या मुखवट्यांची अशी मुखपूजा केली जाते. त्यानंतर तिथे आरती वगैरे होते आणि त्यानंतर तिथे प्रसाद जो आहे तो वाटला जातो. म्हणजे जेवणासाठी लोकांना बोलावलं जातं. जी काही रास देवीच्या समोर जमा होते तर ती सगळी रास घरात ठेवता येत नाही. सो त्याचं त्याच दिवशी जेवण केलं जातं आणि ती सगळी रास जी आहे ती संपवली जाते. आणि मग महालक्ष्मी वर्षभरानंतर आता परत येतील तर त्या आगमनाची आपल्याला आस लागलेली असते. परत सगळ्या आप्तेष्टांच्या भेटी तेव्हाच होणार असतात. सो असा हा सुंदर असा जो काही सोहळा आहे तो संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.